जन्मतः कर्णबधीर मात्र चित्रकलेच्या माध्यमातून आपली कला साता समुद्रापार नेणाऱ्या अकोल्यातील वैभव सांगळे या दिव्यांग युवकाला यंदाचा राष्ट्रीय दिव्यांगजन पुरस्कार मिळाला आहे. राष्ट्रपतींच्या हस्ते आंतरराष्ट्रीय दिव्यांगजन दिवसाचं औचित्य साधून विधानभवन इथं या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. वैभवच्या कार्याचं झालेलं कौतुक ही अकोलेकरांसाठी अभिमानाची बाब आहे. पाहूया.
केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या वतीने दरवर्षी तीन डिसेंबर या जागतिक दिव्यांग दिनी अपंगत्वावर मात करून विविध क्षेत्रात आपली छाप सोडणाऱ्या दिव्यांग व्यक्ती आणि दिव्यांगांसाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्थेला राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात येतो. अकोल्यातील केशवनगर भागात राहणाऱ्या वैभव सांगळे हा या पुरस्काराचा मानकरी ठरला. आतापर्यंत त्याने भारतभरात अनेक ठिकाणी प्रदर्शनात सहभाग नोंदवला आहे.
मला राष्ट्रपती अवॉर्ड घेणं म्हणजे इतकं मोठ्या लेवलचं वरच्या पलीकडे काहीच नाही. किंवा माझे गुरुजन मार्गद गुरुजन टीचर हे यांनी मला खूप चांगलं प्रोत्साहन दिलं. त्यांच्याकडून मला चांगला मोठा प्लॅटफॉर्म मिळाला आणि मला सामाजिक न्याय मन सामाजिक न्याय दिव्यांगजन मंत्रालय यांच्या वतीनं मला भारतभर दिव्यकला मेळा यांच्याकडून मला संधी मिळाली प्रदर्शनासाठी. आई आणि वडील आणि भाऊ आणि माय यांनी सगळ्यांनी माझं प्रोत्साहन केलं.
वैभव जन्मतः कर्णबधीर आणि त्याला बोलता येत नव्हतं, तरीही त्यांनी J J school of arts इथून B F A applied arts हा अभ्यासक्रम पूर्ण केला. तो पुण्यातल्या एका कंपनीत नोकरीवर होता. लॉकडाऊनमध्ये नोकरी सोडून घरी परतल्यावर वैभवने पेंटिंग करण्यास सुरुवात केली. बघता बघता तीन वर्षात त्याने शंभर पेंटिंग साकारल्या आणि मुंबईत त्याच्या पेंटिंग्सचं प्रदर्शन लागलं.
या पुरस्कारासाठी भारत सरकारनं माझ्या मुलाची निवड करणं हे मी फार अत्यंत गौरवास्पद असं मी समजतो आणि हा आमच्यासाठी एकदम सुवर्ण अक्षरात कोरून लिहावं असा हा क्षण आहे. यामुळं अनेक दिव्यांगजनापैकीच माझा एक मुलगासुद्धा दिव्यांगजन आहे. त्याच्या आत्मविश्वासात, व व्यक्तिमत्वात, कर्तृत्वात तेव्हापासून तो फरक मला जाणवलाच जाणवला, परंतु आता त्याचा आत्मविश्वास पराकोटीचा वाढला आणि त्याच्यातून अजून उत्तमात्तम उत्तम काम होईल याची मला आता खात्री आहे.
आता तर हा सर्वोच्च पुरस्कार आहे, पण आता त्यानं त्याच्या याच्यातच भरपूर चांगली प्रगती करा, मोठमोठे प्रदर्शनं करा आणि स्वतःच्या पायावर उभं राहा, रोजगार हे ते असं स्वतःचं सगळं त्यांनी करावं त्याचं.
बालपणापासूनच धडपड करणाऱ्या वैभवच्या आई-वडिलांना राष्ट्रपती पुरस्काराची बातमी कळताच त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला.